स्टार्ट. आता येते ना किरण सर आवाज व्यवस्थित? तर आज आपण 30 दिवसाच्या हॅबिटवर बोलणार आहोत. नवीन वर्ष सुरू होत आहे. नवीन वर्ष सुरू होण्यासाठी 6 दिवस राहिलेले आहेत फक्त. आणि ह्या 6 दिवसामध्ये आपण एन्जॉय करायचा का आत्तापासूनच आपल्या सवयी बदलण्याचा निर्णय घ्यायचा? आणि सवयी काय बदलायच्यात, हॅबिट काय बदलायच्यात? तर 80% रिझल्ट, एक तर कोणी हँड रेस करू नका आणि ज्यांना हँड रेस केलंय त्यांचं लक्ष स्क्रीनकडे असेल तर हँड रेस करा. तर 80% हा रिझल्ट तुमच्या सवयीवर आहे. जर सवयी बदलल्या नसतील तर रिझल्ट येणार नाही. आणि आपल्याला फक्त 30 दिवस नवीन वर्षाचा पण करायचा आहे. फक्त 30 दिवस मी सवयी बदलणार माझ्या, जेणेकरून माझ्यामध्ये हेल्दी हॅबिट लागल्या पाहिजेत, हेल्दी सवयी लागल्या पाहिजेत आणि मी हेल्दी बनलो पाहिजे आणि मी आयुष्यभर हेल्दी राहिलो पाहिजे. तर आज त्याच्याबद्दल आपल्याला परफेक्ट रुटीन काय असली पाहिजे? तर सगळ्यात पहिली सवय मॉर्निंग हायड्रेशन, म्हणजे सकाळी सकाळी आपल्या बॉडीला एक ग्लास पाण्याची गरज आहे, कोमट पाणी. कारण आपण रात्री झोपलेलो असतो, कमीत कमी 6 ते 7 तास आपली बॉडी पूर्ण शांत असते आणि उठल्याबरोबर जर आपण आपल्या बॉडीला लिक्विड दिलं तर आपला स्लो झालेला मेटाबॉलिझम व्यवस्थित काम करते. पण इथं येण्याच्या अगोदर आपण भरपूर जणांना लिंबू पाणी, गरम पाणी, कोमट पाणी, मध पाणी ह्या सगळ्या गोष्टी करून बघितल्या, तरी सुद्धा आपला मेटाबॉलिझम चांगला झाला नाही, मेटाबॉलिझम आपला सुरळीत वाढला नाही. पण इथं आल्यानंतर ज्या वेळेस आपण एनर्जी ड्रिंक सकाळी उठल्याबरोबर घ्यायला सुरू केली, आपला मेटाबॉलिझम पण चांगला काम करायला लागला. मेटाबॉलिझम चांगला काम करायला लागला कुठून कळणार? तर इथं येण्याच्या अगोदर आपल्याला डायजेशनचा प्रॉब्लेम होता, ऍसिडिटीचा प्रॉब्लेम होता. आणि पहिल्या 10 दिवसामध्ये ज्यावेळेस तुम्ही सकाळी उठल्याबरोबर तोंड न धुता, गुळणा न करता एनर्जी ड्रिंक घ्यायला सुरू केली असेल तर तुम्हाला पहिल्या 10 दिवसामध्ये तुमच्या ऍसिडिटीमध्ये, तुमच्या पोट व्यवस्थित साफ होत नसेल त्याच्यामध्ये तुम्हाला बदल दिसला असेल.
कारण की मेटाबॉलिझम वाढवण्यासाठी जे काही आपल्या शरीराला घटक लागतील ते आपल्याला एनर्जी ड्रिंकमधून प्रॉपर मिळतात. म्हणून सकाळी उठल्याबरोबर आपल्याला ही 30 दिवसाची सवय ठेवायची आहे की उठल्याबरोबर तोंड न धुता, दात न घासता, रात्रीचे भिजवलेले बदाम, खारी काय ते न खाता अगोदर मी 300 ते 500 ml पाण्यामध्ये एनर्जी ड्रिंक घेणार. दुसरी सवय स्मार्ट ब्रेकफास्ट. स्मार्ट ब्रेकफास्ट म्हणजे हेल्दी ब्रेकफास्ट. हेल्दी ब्रेकफास्ट म्हणजे काय, तर सकाळी सकाळी आपल्या शरीराला सगळ्यात महत्वाचं जर ऊर्जा दिवसभर पाहिजे, एनर्जी पाहिजे, तर आपल्या शरीराला गरज असते प्रोटीनची. सगळ्यात गरज काय असते सगळ्यात सकाळी सकाळी? प्रोटीनची. मग प्रोटीनसाठी आपण स्प्राउट खाऊ शकतात, मटकी, सोयाबीन, दूध पिऊ शकतात, दुधामधून पण प्रोटीन मिळतंय. पण आजच्या रुटीनला ह्याच्यामध्ये प्रोटीन राहिलंय का? जवळजवळ इथे 70% शेतकरी मटकी, स्प्राउट म्हणजे मटकी, मटकी पहिल्यासारखी राहिली का? प्रोटीन मिळू शकते का? दूध पहिल्यासारखं राहिलंय का? प्रोटीन मिळू शकते का? तुरीची डाळ पहिल्यासारखी राहिली का? डाळीमधून प्रोटीन मिळू शकतं, प्रोटीन मिळू शकते का? म्हणजे आणि सकाळचा नाश्ता आपला काय? इडली, वडा, सांबर, पुरी भाजी, पोहे, शिरा. म्हणजे कुठल्याही घटकमध्ये जे इथं येण्याच्या अगोदर आपला नाश्ता होता, कोणत्याही ब्रेकफास्ट मधून आपल्याला प्रोटीन मिळत नव्हतं. पण इथं आल्यानंतर सगळ्यात अगोदर आपला जे नाश्ता चेंज झाला ते म्हणजे Formula One shake, protein mix, Shakemate mix आणि बॅलन्स मील. म्हणजे हा सकस संतुलित आहार, ज्याच्यातून आपल्याला 114 प्रकारचे घटक पण मिळते. आपल्या शरीराला वजनानुसार प्रोटीन पाहिजे. जर 80 किलो वजन असेल तर 80 ग्राम प्रोटीन पाहिजे. मग 2 चमचे प्रोटीन का घेणं गरजेचं आहे? त्याच्यामुळेच घेणं गरजेचं आहे. 1 चमचा घेत असाल तर वेट लॉस होणार नाही, तुमची भूक कंट्रोलमध्ये येणार नाही, आणि भूक कंट्रोलमध्ये नाही राहिली तर तुम्ही काय पण आबडधोबड खाणार आणि कॅलरी मॅनेजमेंट होणार नाही. मग ज्या वेळेस तुमचा शेक, आज जसं मी सांगितलं, प्रॉपर फॉर्म्युला 1 3 चमचे, प्रोटीन 2 चमचे आणि हाडं मजबूत ठेवायचे असतील अजून चांगले तर शेकमेट तुम्ही 2 चमचे घेऊ शकता, त्याच्यामधून कॅल्शियम जास्त मिळते.
डायबिटीजचा प्रॉब्लेम असेल, डायजेशनचा प्रॉब्लेम असेल तर ॲक्टिव्ह फायबर कॉम्प्लेक्स ॲड करू शकतात. आणि 2 दिवसापासून मी डायनोशेक ॲड करायला लागलो. लहान लेकरांनाच फक्त बुद्धी चंचल नाही पाहिजे, मला माझी पण बुद्धी चंचल करायची म्हणून. मग ह्याच्यातून आपल्याला शेकमेटमधून पण प्रोटीन मिळतंय, पर्सनलाइज प्रोटीन पावडर जे सेपरेट आहे त्याच्यामधून प्रोटीन मिळतंय, फॉर्म्युला 1 मधून प्रोटीन मिळतंय. मग आपल्या शरीराची नीट आपण सकाळी सकाळी जी प्रोटीनची पाहिजे ते पूर्ण करू शकतात. फॉर्म्युला 1 शेक तुमचा सकाळचा हेल्दी ब्रेकफास्ट असेल तर. त्याच्यानंतर तिसरी हॅबिट, तिसरी हॅबिट काय पाहिजे? Protein meal. सकाळीच प्रोटीन भेटलं म्हणजे झालं नाही. सकाळीच प्रोटीन आपल्याला सकस संतुलित आहारामधून जे भेटतंय ते आपली 40%ची रिक्वायरमेंट पूर्ण करते, 40. आणि जोपर्यंत 100%चा पेपर आपण सोडत नाहीत तोपर्यंत आपण मेरिटमध्ये येऊ शकत नाही. मग हे 40%ची रिक्वायरमेंट पूर्ण करतंय सकाळचा हेल्दी ब्रेकफास्ट. मग दुपारच्या जेवणामध्ये सुद्धा तुम्ही थोडं बहुत प्रोटीन घेतलं पाहिजे. दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही एक वाटी डाळ घेऊ शकतात प्रोटीनसाठी, सोयाबीन घेऊ शकतात. त्याच्यानंतर तुम्ही 5-6च्या टायमिंगमध्ये ते प्रोटीन बार येते लो कॅलरी मधले ते घेऊ शकतात, बदाम खाऊ शकतात. मग हे तुम्हाला जवळजवळ 10 ते 20% तुम्ही आज आपल्याला दिवसभराच्या जेवणामधून 10% ते 20% प्रोटीनची आपण रिक्वायरमेंट पूर्ण करू शकतो विदाऊट सकस संतुलित आहार. मग ते जेवणातून तुम्हाला 20% प्रोटीन मिळेल आणि राहिलेलं 40% जर प्रोटीन तुम्हाला तुमच्या शरीराची गरज पूर्ण करायची तर तुम्हाला संध्याकाळचं जेवण सुद्धा तुमचं हेल्दी जेवण पाहिजे, ज्याच्यामधून तुम्हाला प्रॉपर प्रोटीन मिळेल. त्यावेळेस तुमच्या वजनानुसार जेवढं तुमच्या शरीराला गरजेचं आहे प्रोटीन, तेवढं प्रोटीन तुम्हाला मिळू शकते. आणि आपल्या जगातलं नंबर 1, जगातलं नंबर 1 प्रोटीन आहे. परळीतलं नाही किंवा भारतातलं नाही किंवा महाराष्ट्रातलं नाही किंवा फक्त मराठवाड्यातलं नाही. पाटील मॅडम, तुम्ही सर्च करा, वर्ल्ड नंबर 1 सेल्युलॉस न्यूट्रिशन, ज्या कंपनीचं नाव येत आहे ते हेच आहे. जगातलं नंबर 1 प्रोटीन, जगातला नंबर 1 सकस संतुलित आहार, जगातलं नंबर 1 जेवण, मील रिप्लेसमेंट हे आपल्यापाशी आहे. तिसरं, चौथं, शुगर फ्री. 30 दिवस तुमच्या घरातली साखर बाहेर काढून टाका. 30 दिवस. आणि ह्या सवयी तुम्हाला फक्त 30 दिवसच बदलायचे, जास्त दिवस नाही. जर तुम्हाला इंचेस मध्ये फॅट लॉस करायचा आहे, तुमचं वजन कमी होत नसेल, आपण थोडी जरी एक दिवस जरी काहीतरी साखरेचं खाल्लं, ते 4 दिवस तुमच्या बॉडीतून बाहेर निघत नाही. त्यामुळे सगळ्यात अगोदर तुमच्या घरातली साखर बाहेर करा. 1 किलो 2 किलो आणलेली असेल ना, कुणाला तरी गिफ्ट करून टाका नवीन वर्षाची. घरात नसेल तर टाकणारच नाहीत कशात. नंतर आता लाल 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 गाजरे यायला चालू झालेत मार्केटमध्ये. लाल लाल गाजरे बघितले की आपण म्हणतो हा कोचनं सांगितलेत गाजर खा, फायबर मिळतंय. पण कोचनं सांगितले गाजर खा, हलवा खा नाही सांगितलं. आपण काय करतो, गाजरच आहे, हलवा काय आणि गाजर काय. आणि जर तसा हलवा बनवून खायचा असेल तर त्यात साखर टाकू नका, पण गाजर खाल्लं तर फायबर मिळेल. वाफून घेताना त्या हलव्यासारखं त्याचा काहीच उपयोग होणार नाही. त्यामुळे साखर 30 दिवस आपल्या खाण्यातली बाजूला काढून टाका. त्याच्यानंतर डेली 7,000 ते 10,000 तुमच्या स्टेप दिवसभराच्या झाल्या पाहिजेत. 45 मिनिट म्हणजे तुम्ही दिवसभरामध्ये ज्यावेळेस पण फोनवर बोलतात तर फोनवर तुम्ही हिंडत असं चलत चलत बोलू शकतात, एका जागी बसून बोलण्यापेक्षा. मग तुमचं फॅट बर्न होणार, मेटाबॉलिझम बूस्ट होणार, तुमचा मूड चांगला राहणार. बघा एका खुर्चीवर जे बी जॉब वर्कर आहेत ना, ज्यांना लॅपटॉपवर काम करावं लागतंय, ते 4 तास जेव्हा खुर्चीवर बसतेत ना, त्यावेळेस उठल्यानंतर बघा त्यांची एनर्जी कशी असते. आणि ज्या त्या 4 तासामधून जर तुम्ही 45 मिनिटाला किंवा 1 तासाला एकदा उठलात, थोडं 30 सेकंद जरी फिरलात, तुमची बॉडी ऍक्टिव्ह राहणार. आणि नाहीतरी खुर्चीवर बसून आपण लॅपटॉपवर काम न करता असं करून फोनवरच बोलत बसतो. त्यापेक्षा हेच फोन असंच करून बसा, फक्त पाय चलवा, पायाला वर्क लावा, उठून थोडा. ही एक हॅबिट लावा ही 30 दिवसाची. त्याच्यामध्ये तुमचं बॉडी म्हणजे तुमचा मूड सुद्धा चांगला राहील, चिडचिड होणार नाही. 4 तास एक जागेवर बसलं की जास्त चिडचिड होती. त्याच्यानंतर 6 नंबर, झोप, जर झोप व्यवस्थित नाही झाली तर वेट गेन होत आहे, हार्मोन इनबॅलेन्स होते. आणि सगळ्यात महत्वाचं शेवटचं, झोपायच्या 30 मिनिट अगोदर मोबाईल नाही बघितला पाहिजे, त्यावेळेस तुमची झोप चांगली होऊ शकते. नसता तुम्ही जे 2ला 3ला दचकून मध्ये जे उठतात ना, त्याचं कारण आहे मोबाईल बघत बघत झोपणे. पॉझिटिव्ह गोष्टी कमी दिसतात, निगेटिव्ह गोष्टी जास्त दिसतात मोबाईलवर. आणि जर तुम्हाला मोबाईल बघत बघतच झोपायचंय तर संध्याकाळी एखादं मोटिवेशनल काहीतरी ऐका सायलेंट मधलं. आता जे मोटिवेशनल स्पीकर निसतात हा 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 हाच करायलेले असतात, त्यांना ऐकतात, रात्री जास्त दचकून उठतात. हे बंद कर तुझा. आमच्या मॅडमचं असं मध्येच असते काहीतरी चालू. एखादं योग निंद्रा, श्री श्री रविशंकरचे योग निंद्रा आहे युट्यूबला, ते ऐकू शकतात. ते शिवानी दिदीचं ऐकू शकतात. सायलेंट ज्या गोष्टी त्या ऐका, तुम्हाला जे आवडतंय ते. आणि नाहीतर मग सगळ्यात सोपं, 30 मिनिट अगोदर झोपायच्या मोबाईल जवळ ठेवू नका. म्हणजे उदाहरणार्थ सोप्या भाषेत सांगतो, नाकावर मोबाईल पडेपर्यंत मोबाईल सोबत ठेवू नका झोपताना. हार्मोन इनबॅलन्स फक्त लेडीजचेच होत नाहीत, माणसाचे पण होते झोप नाही झाल्यास. जे माणूस चिडचिड जास्त करताय ना, त्याचे हार्मोन इनबॅलन्स झालेले असते आणि त्याचं कारण आहे झोप नाही व्यवस्थित नाही होणे. त्याच्यानंतर सातवी हॅबिट, पाणी. डेली टार्गेट ठेवा 3 ते 4 लिटर पाणी पिण्याचं. 30 मिनिट 1 तास, 1 तासाला तुमच्या शरीराला तुम्ही 300 ml पाणी दिलंच पाहिजे. जर पाणीचा इंटेक सुद्धा व्यवस्थित नसेल तरी सुद्धा वेट गेन होत आहे, वेट लॉस होत नाही. तरी सुद्धा तुमचा मेटाबॉलिझम पाहिजे तसा वर्क करत नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, जेवणाच्या कमीत कमी अर्धा तास अगोदर पाणी प्या.
आणि जेवणाच्या 1 तासानंतर ते पाऊण तासानंतर पाणी प्या. जेवणाच्या अर्धा तास अगोदर आणि जेवणाच्या 1 तास नंतर. आता बरेच जण म्हणतील गुचकी लागल्यास काय करू? एक घोट पिऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाही. तिखट लागल्यास काय करू? तिखट तर खाऊच नका अगोदर. तर मी माझ्या माझ्या जेवणामध्ये रोज ठेसा असते, पण मी बाजारात तिथंच अगोदर मिरची खाऊन बघतो तिखट आहे का सपक आहे. सगळ्यात सपक मिरचीच मी बाजारातून नेतोय. तिखट तर खाऊच नका. तिखट खाताल तर वेनलेस कोच नाहीत बनणार. मग जेवणाच्या अर्धा तास अगोदर पाणी पिणे, जेवणाच्या 1 तास नंतर पाणी पिणे. आठवी सवय, आठवी हॅबिट. दररोज 30 दिवस क्लबमध्ये हजर राहा. क्लब म्हणजे इथं ऑनलाईन एक्सरसाइज साठी दररोज हजर राहा. 4 दिवस येताल, एक दिवस सुट्टी मारताल, 8 दिवस येताल, एक दिवस सुट्टी मारताल, असं नका करू. 30 दिवस म्हणलं ना, 30 दिवस फक्त रेग्युलर ठेवा. 30 दिवस मोटिवेशनल काहीतरी ऐका. आणि सकाळी जर लवकर जॉईन केलं तर मोटिवेशनल इथे सगळं ऐकायला भेटते. जर 5 वाजता, 5 वाजून 10 मिनिटांना जॉईन केलं तर. आणि चांगल्या खाण्याच्या सवयी लावा. आणि चांगल्या खाण्याच्या सवयी कधी लागतील? ज्या वेळेस वर्कआउटच्या नंतर तुम्ही थांबताल, अनुभव ऐकताल, कुणामध्ये तर बदल झालेला ऐकताल, त्यावेळेस तुम्ही तुमच्याबद्दल पॉझिटिव्ह विचार करताल आणि त्यावेळेस तुम्ही तुमच्या खाण्याच्या सवयी बदलताल. कारण की खाण्याच्या सवयीमुळेच आपण इथं आलो. आणि इथं आल्यानंतर पण खाण्याच्या सवयी ठेवायच्या असतील तर इथं ज्या गोष्टीसाठी आलो ती गोष्ट कधीच भेटणार नाही, जर ही सवय नाही चेंज केली तर. दररोज एक्सरसाइज, दररोज मोटिवेशनल ऐकणं, दररोज मोटिवेशनल म्हणलं तुम्हाला मोटिवेशन तुम्हाला जोपर्यंत तुम्ही कुणामध्ये तरी झालेला बदल ऐकणार नाहीत, बघणार नाहीत, तोपर्यंत तुम्ही स्वतःला स्वतःचे मोटिवेशनल बनवू शकणार नाहीत. ते युट्यूबवरचे ह्याच्यावरचे व्हिडिओ किती बी मोटिवेशनल ऐकला, ते फक्त 1 तास 2 तास चार्जिंग ठेवते.
बघा, एखादा साऊथचा पिक्चर जर बघून आलं का, टॉकीजमधून आल्याबरोबर जर आपल्यासोबत जर कोणी भांडणं वगैरे केले, ते एवढं अंगात जोश असतंय. आता आपल्याला वाटतं आता त्या हिरोसारखी आपणच फायटिंग करू शकतात आणि करतात पण. पण ते पिक्चर त्या दुसऱ्या दिवशी झालं तर मग आपण व्हायब्रेट करतात, थरथर करतात. म्हणजे दुसऱ्या कोणतीही गोष्ट आपल्याला मोटिवेशन काही तासासाठी, काही मिनिटासाठी, काही दिवसासाठी ठेवू शकते. आणि आपण आपल्या स्वतःचं मोटिवेशन कधी बनवू शकतात? ज्यावेळेस आपण हे रिझल्ट ऐकताल ना शेवटपर्यंत थांबून, त्याच वेळेस. माइंडफुल इटिंग, खाणं खाणं कसं असलं पाहिजे ह्याच्याकडे लक्ष असलं पाहिजे. आपल्याला फॅट लॉस करायचा आहे ना, आपण फॅट वाढणारच खात असाल तर फॅट लॉस कधीच होणार नाही. प्रोटीनयुक्त खाताल, फायबरयुक्त खाताल, मिनरलयुक्त खाताल, विटॅमिनयुक्त खाताल तरच फॅट पण लॉस होईल आणि हेल्थमध्ये पण इम्प्रुव्हमेंट होईल. आणि जर फॅटच खाताल तर फॅट पण कमी होणार नाही, वजन पण कमी होणार नाही आणि ते कमी नाही झाल्यास हेल्थ इश्यू पण कमी होणार नाही. त्यामुळे खाण्याकडे सुद्धा जास्तीत जास्त. आणि सगळ्यात महत्वाचं, ज्यांना खरंच वजन कमी करायचंय, ज्यांना खरंच वजन कमी करायचंय, हे 30 दिवस गव्हाची चपाती बाजूला ठेवा. गव्हाची चपाती खाऊ नका. बाजरी खा, ज्वारी खा, नाचणी खा, काय वाटतंय ते खा. फक्त गव्हाची चपाती, गव्हाची रोटी खाऊ नका 30 दिवस. मोबाईल, डाव्या हातात मोबाईल, उजव्या हातानं जेवण चालू. 20 मिनिट, 15 मिनिट मोबाईल थोडा बाजूला ठेवा. मोबाईल बघत बघत जेवण करू नका. जेवण तरी शांततेत झालं पाहिजे ना. मोबाईल बघत बघत आपल्या तोंडात घास असते, ते आपण चावलेला पण नसते, तोवर दुसरा घालतो. आणि आता बुडवले भाजीमध्ये घेतलंय तर जाऊ दे, आता हे तोंडातलं आहे पण ते तसाच कोंबतो आपण. त्यामुळे जेवताना मोबाईल बघायचं टाळा. आणि शेवट, Follow coach. जे कोच सांगतंय तुम्हाला ते सगळ्या गोष्टी प्रॉपर फॉलो करा. जे प्लॅन तुम्हाला डाएटचा सांगितलाय ते प्रॉपर फॉलो करा, रुटीन प्रॉपर फॉलो करा, जे गायडन्स तुम्हाला दिलंय ते प्रॉपर फॉलो करा. आणि फक्त म्हणलं ना, फक्त 30 दिवस, 30 दिवसामध्ये तुमच्या स्वतःमध्ये तुम्हाला काय हेल्थमध्ये इम्प्रुव्हमेंट वाटतंय हे बघा. आणि जर तुम्हाला तुमचं आरोग्य पुन्हा किती दिवस चांगलं ठेवायचंय तेवढ्या दिवस ह्या 30 दिवसाची रुटीन फॉलो करा. म्हणजे ह्या गोष्टी फक्त 30च दिवस नाही, हेल्दी हॅबिट फक्त 30 दिवसच फॉलो करताल तर 30 दिवसामध्ये हेल्थमध्ये इम्प्रुव्हमेंट होईल. आणि ते टिकून ठेवायचं असेल तर मग जितक्या दिवस तुम्हाला तुमची हेल्थ चांगली ठेवायची तितक्या दिवस त्या सगळ्या गोष्टी फॉलो करणं गरजेचं आहे. जर कुणी समजा आता हे सेशन जॉईन केलं नसेल, भरपूर जण होते मग 250 जण होते जवळजवळ, वर्कआउटला तर 350 होते. हे सेशन संपूर्ण सेशन आपल्या यूट्यूब चॅनलवर असणारच आहे, तिथं तुम्ही डबल बघू शकतात. कोणी व्हिडिओ बंद करून चपात्या लाटत लाटत केला असेल जॉईन, किंवा घरातलं काहीतरी काम करत करत केलं असेल जॉईन, लक्ष नसेल तर पुन्हा तुम्ही डबल हे सेशन 15-20 मिनिटाचंच आहे, जास्त वेळ नाही. हे तुम्ही डबल सेशन एकदा ऐका आणि तुम्हाला 30 दिवस तुमच्या काय सवयी बदलणं गरजेच्या हे प्रॉपर लिहून घ्या आणि एक किचनमध्ये लावा, एक बेडरूममध्ये लावा, एक हॉलमध्ये लावा, जेणेकरून घरात कुठं जरी फिरलं तर ते दिसलंच पाहिजे, कुठं जरी फिरलं तरी दिसलंच पाहिजे. जसं मागं पाण्याच्या बॉटल सांगितलं ना, 4 भरून कुठे कुठे ठेवायच्या, तसं हे 4 पेज लिहून घेऊन सवयी तुमच्या लिहून घेऊन, काही नाही 9-10 वळीमध्ये तुमच्या ह्या सवयी बसून जातात. एक पेज लिहून त्या तुमच्या घरामध्ये तुम्हाला वाटतंय तिथं चिटकून लावा, जेणेकरून तुमचं लक्ष त्याच्यावर कंटिन्यू गेलं पाहिजे. आणि एवढ्या अडचणी झाल्यानंतर पण तुम्ही सगळेजण रिपीट जॉईन केलात, थांबलात, त्याच्याबद्दल thank you. कुठे गेले आता MC आजच्या? निर्मला मॅडम आहेत का? चला, किरण सर आहेत.
Back to MC.
Thank you, sir. Good morning, everyone. आज आपले great wellness coach Mahadev Shinde sir यांचा वाढदिवस आहे. आपल्याला आणि आपल्यासोबतच
आत्ताच्या सेशनवर 2 मिनिट, एक मिनिट सांगा ना, म्हणजे डबल रिपीट यांना थोडं करा, हे का महत्वाचे करणं.
सांगतो ना सर. येस. आपल्याला नेहमीच आरोग्यासाठी मदत करणारे great wellness coach Mahadev Shinde sir यांचा वाढदिवस आहे आणि त्यांचा वाढदिवस त्यांनी आजही आपल्याला आपल्या आरोग्याविषयी छान माहिती देऊन साजरा केलेला आहे. आपल्यालाही त्यामध्ये सहभागी व्हायचे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला आपल्या संपूर्ण जीवनशैलीमध्ये बदल करायचा आहे, तो बदल कायमस्वरूपी ठेवायचा आहे. जसं की आपण उठल्याबरोबर काय गोष्टी करायला पाहिजे, पाणी किती प्यायला पाहिजे, गरम थंड किती, त्या सर्व गोष्टी आपण जर बघितल्या असतील, नोट डाऊन केल्या असतील तर खूप छान, नसतील केल्या तर आपल्या आपापल्या कोचला कॉल करून आपण आपापल्या ग्रुपवरती माहिती मिळवू शकतात किंवा 24 तास आपल्यासाठी उपलब्ध असणारे महादेव शिंदे सर तर आपल्याला नेहमी माहिती देतच असतात, तेही आपल्याला सांगतील. आजच्या या सेशनमधून त्यांचं जबरदस्त वर्कआउट, त्यानंतर झालेलं आहार मार्गदर्शन, आज त्यांचा रिझल्ट बऱ्याच जणांना माहीत आहे, नवीन लोकांना माहीत नसेल. ते या फॅमिलीमध्ये आले होते तेव्हा त्यांचं खूप जास्त वजन होतं, सोबत त्यांना खूप साऱ्या डिसऑर्डर्स होते, जसे की त्यांचा कोलेस्ट्रॉल वगैरे वाढलेलं होतं. त्यांनी 22 किलो, 21 किलोचा फॅट लॉस केलेला आहे. हा त्यांच्यातला सुंदर बदल या आरोग्य फॅमिली झाला आणि त्यांनी घेतलेला निर्णय की त्यांच्यामध्ये झालेला जो बदल आहे तो इतरांपर्यंत पोहोचवण्याचा त्यांनी जो निर्णय घेतला आणि त्यातून त्यांनी आजपर्यंत हजारो लोकांना, शेकडो लोकांना चांगलं आरोग्य दिलेलं आहे. तर अशा ग्रेट वेलनेस कोचचा वाढदिवस आज आहे आणि तो आपल्याला साजरा करणं गरजेचं आहे. ज्यांना ज्यांना